आज लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं या मतदारसंघातील सर्व विधानसभा क्षेत्रातील ओबीसी कार्यकर्त्यांचा एक मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. ओबीसी कार्यकर्त्यांना थोडंसं प्रोत्साहित करावं, संघटित करून एकत्रित कामाला लावावं, आपल्या उमेदवाराची माहिती त्यांना मिळावी आणि त्यांनी मिळालेली माहिती मतदारापर्यंत पोहोचवावी, अशा उद्देशानं आजचा मेळावा घेण्यात आला होता. सध्याच्या बदलत्या परिस्थितीमध्ये वातावरणात मराठा समाज आरक्षण मागतो, ओबीसी समाजाच्या काही समस्या आहेत, अशा अनेक प्रश्नावर विचार करून आमच्या काँग्रेसच्या नेतृत्वाने जो महत्वाचा निर्णय घेतला की या राज्यामध्ये जनगणना करणार आणि तुमची जेवढी संख्या आहे तेवढ्या प्रमाणात तुम्हाला भागीदारी पण देणार. हा भारताच्या स्वातंत्र्यानंतर घेतलेला सर्वात महत्वाचा निर्णय आहे. ओबीसीची संख्या 60%च्या पुढे आहे आणि म्हणून ओबीसी हा या निवडणुकीतील महत्वाचा घटक आहे आणि काँग्रेसची ही भूमिका ओबीसी समाजाला पटली पाहिजे आणि त्यांनी ती खाली समाजापर्यंत पटवून दिली पाहिजे, हा एक उद्देश आहे. आणि ब्युरोक्रेसीमध्ये सुद्धा राहुलजी नेहमी सांगताय किंवा ओबीसी आणि बीसी बद्दल आपण बोलतो, पण देशाच्या जे संचलन चालतं सरकारचं त्याच्यामध्ये किती अधिकारी या समाजाचे आहेत, तर त्यांनाही न्याय देणार आहे. तेव्हा अशा प्रकारचा क्रांतिकारी निर्णय आजपर्यंत कुणी घेतलेला नाही आणि आरक्षण किंवा सवलती याच्या पाठीमागं जनगणना हा महत्वाचा उद्देश आहे आणि म्हणून मुळाला हात घातला पाहिजे. या उद्देशानं मॅनिफेस्टोमध्ये काँग्रेस पक्षानं ज्या घोषणा केल्यात ओबीसी समाजाच्या हिताच्या, त्या ओबीसी समाजाला सांगाव्या, आपल्या उमेदवाराचं महत्व सांगावं. इथं लोकसभेचा खासदार काँग्रेसचा आल्यानंतर काय होणार आहे, त्याचे परिणाम मतदारसंघावर काय होणार आहे, हे थोडं सामान्य कार्यकर्त्याला माहीत नसतं, तर वरिष्ठ नेत्यांनी यावं. आणि म्हणून मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा उपाध्यक्ष म्हणून आज इथं उपस्थित आहे. आमचे माळी साहेब प्रदेशचे ओबीसी विभागाचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या सर्वांचे नेते अमित भैया, धीरज भैया हेही आहेत. आम्ही सगळ्यांनी आज काँग्रेस पक्षाची भूमिका ओबीसी बद्दल काय आहे, सोशल इंजिनिअरिंग आम्ही पुढल्या काळामध्ये कशा प्रकारे करणार आहे आणि त्याच्यातून ओबीसीचं कसं हित साधलं जाणार आहे हेही सांगितलं. आणि ओबीसीची संख्या 100% वोटिंग कसं होईल आणि होणार वोटिंग आमच्या काँग्रेसच्या उमेदवाराला कसं होईल याबद्दल सुद्धा आम्ही मार्गदर्शन आजच्या सभेमध्ये केलेलं आहे.
आपका हो गया, बोलो ओ भाई, आपका हो गया.
असलेले अमित भैया, धीरज भैया, रुपनार साहेब आणि ओबीसीचे आमचे जिल्हाध्यक्ष आणि जिल्ह्यातून आलेले सर्व ओबीसीचे कार्यकर्ते, आज या ठिकाणी ओबीसीचा जिल्ह्याचा एक मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये अतिशय महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. काँग्रेसच्या पाठीशी ठामपणानं उभं राहण्याचा आणि देशामध्ये आणि महाराष्ट्रावर जे महागाईचं संकट आहे, जे अत्याचाराचं अन्यायाचं संकट आहे, ते हाकलून लावलं पाहिजे. ही निवडणूक आहे ग्रामपंचायत पंचायत समितीची नाही आहे, ही निवडणूक देशाची आहे आणि म्हणून देशाच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ओबीसी फॅक्टर किती महत्वाचा आहे हे अतिशय चांगलं वर्णन अमित भैया देशमुख यांनी केलं. आणि एवढंच नाही तर त्यांनी आजच्या मेळाव्यामध्ये ओबीसीना सोशल इंजिनिअरिंग कसं असतं ते आम्ही दाखवून देऊ हे सुद्धा त्यांनी या मेळाव्यामध्ये केलं आणि ओबीसीच्या लोकांना प्रोत्साहन देण्याचं चांगली भूमिका त्यांनी घेतली. खऱ्या अर्थानं स्वर्गीय विलासराव देशमुखांचं काम त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे असं आम्हाला दिसतंय. आणि आज देशामध्ये प्रचंड महागाई आहे, गॅसचे दर वाढलेले आहेत, सगळ्याच सर्व शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, महिला असतील, प्रचंड अन्याय झालाय, महिलांच्यावर अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, पण त्यांच्यावर कुठेही कारवाई होत केली दिली दिसत नाही. आणि म्हणून हा सगळा जर बाजार संपवायचा असेल, या सगळे अन्याय अत्याचार जर आपल्याला संपवायचे असतील तर या देशामध्ये राहुल गांधींच्या सारखा क्लीन माणूस, स्वच्छ चरित्र्याचा माणूस पुन्हा प्रधानमंत्री झाला पाहिजे, ही भूमिका काँग्रेसची आहे. आणि काँग्रेसनी आज मी जवळजवळ 10-12 मतदारसंघामध्ये फिरून आलोय, आता उद्या सोलापूरला आम्ही आहोत. आम्हाला खात्री आहे की या 10-12 मतदारसंघामधल्या जवळजवळ सर्वच सीट त्या काँग्रेसच्या पारड्यामध्ये जातील. कारण परिस्थिती अशी आहे की लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. तुम्ही समोर लाखो कोटी रुपये जरी खर्च केले तरी लोक त्याच्याकडे आता बघत नाही. त्यांना वाटतंय की आमच्या संबंधित जीवनाचा प्रश्न धोक्यात आलेला आहे, आमचं शिक्षण धोक्यात आलेलं आहे, महागाई धोक्यात आम्ही बेजार झालेला आहे, महिलांचं कंबरडं मोडलेलं आहे, बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे, देशामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय आहे, शैक्षणिक शैक्षणिक संस्थांचं त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे. अनेक देशातल्या संस्था ज्या काँग्रेसने निर्माण केल्या त्या एका उद्योगपतीच्या ताब्यामध्ये दिलेल्या आहेत. आता इलेक्ट्रिक मीटर तुमच्या घरामध्ये आहेत, पत्रकारांचे असतील, आमच्या असतील, हे सगळे मीटर आता एक मिनिट जरी तुम्ही पैसे लेट भरले तरी ते मीटर कट होणार आहे. त्याचं कॉन्ट्रॅक्ट 29,000 कोटी रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट शिंदे सरकारनं अदानीला दिलेलं आहे आणि घरातले सगळे मीटर आता प्रायव्हेट होणार आहे. त्यामुळे तिथेही सुद्धा त्यांनी सोडलेलं नाही. जिथं कापता येईल तिथं कापलेलं आहे, गोरगरिबांना कापलेला आहे. हा सगळा पैसा गोळा करून त्यांनी धनिकांच्या गळ्यामध्ये टाकायचा, त्यांच्या खिशामध्ये घालण्याचा जो महा बेकार प्रयत्न केलेला आहे, त्याला जुलमी सरकारला जर सामोरं जायचं असेल तर या निवडणुकीमध्ये, या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या सगळ्यांना हकालपट्टी केली पाहिजे. हा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला, मेळाव्यामध्ये घेण्यात आला. आणि सर्वच महाराष्ट्रातील ओबीसी, मी आता फिरतोय, महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्यामुळे मला सर्व ठिकाणी जावं लागतंय, सगळ्या आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रभावीपणाने हा निर्णय घेतलाय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही डॉक्टर काळगे यांना प्रचंड मतांनी इथे निवडून देणार, कारण लातूरची जनता ही काँग्रेस प्रेमी आहे, काँग्रेसलाच मतदान करते, काँग्रेसवरच विचार प्रभाव त्यांच्यावर लोकांच्या वरती आहे. इथं आम्ही बघितलं, आता देशमुख साहेबांनी सांगितले की बरेच जवळजवळ 60-70% ओबीसीचे पदाधिकारी आहेत, म्हणजे सत्तेमध्ये सुद्धा ओबीसीत आहे. खऱ्या अर्थानं सोशल इंजिनिअरिंग इथं आहे हे आम्हाला इथं आल्यावर कळलं. आणि म्हणून ओबीसी फॅक्टर हा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अतिशय महत्वाचा आहे, ज्याला राहुल गांधींनी उचलून धरलंय, ज्याला राहुल गांधींनी लोकसभेमध्ये उचलून धरलं. बेगडी ओबीसी नाही आहे, नरेंद्र मोदी हे काय ओबीसी नाही आहे, हे बनिया आहे, पण ते सांगतात मी ओबीसी आहे आणि ओबीसीच्या नावाखाली मत मागतात आणि ओबीसीची स्कॉलरशिप बंद केलेली आहे, ओबीसीच्या शिक्षण सवलती बंद केलेल्या आहेत, ओबीसीची जात नाही जनगणना करायचं त्यांनी लोकसभेमध्ये जाहीर केलं की आम्ही हे करणार नाही, अगदी ठामपणे सांगता आम्ही करणार नाही. म्हणजे अशा प्रकारचा अन्याय अत्याचार जर ह्या सरकारकडून होणार असेल तर या देशातल्या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी त्यांच्याकडे डुंकूनही बघू नये अशा पद्धतीचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. महाराष्ट्रातील ओबीसी जनता ही काँग्रेसच्या पाठीशी आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणाने उभा राहणार आहे, हाच संदेश देऊन आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये फिरतो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे जे राज्याध्यक्ष आहेत आणि आम्ही सगळे त्याची उत्तरं देऊ.
ओबीसीचा मेळावा होता, पण विक्रम पूजन केले.
हे असे का प्रश्न विचारतात? हा काही प्रश्न आहे का?
तर मॅनिफेस्टो जो डिक्लेअर झाला आपला काँग्रेसचा, can I ask for manifesto? Can I ask? माझा प्रश्न असा आहे की काल पंतप्रधानांनी त्याच्यावर टीका केलेली आहे, अर्थव्यवस्था पूर्ण ढासळली म्हणजे यांच्या मॅनिफेस्टो.
वास्तविक पाहता पंतप्रधानांची प्रतिक्रिया दिली ना, 10 वर्ष राज्य त्यांचं आहे आणि अर्थव्यवस्था ढासळली काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये कसं?
हे साधारण जनतेमध्ये तरी बघ, अर्थव्यवस्था पण 10 वर्ष राज्य त्यांचं आहे, अर्थव्यवस्था त्यांच्यामुळे ढासळली का काँग्रेसमुळे? काँग्रेसकडून काय संबंध त्याचा? आणि म्हणून काँग्रेसनं काय सांगितलंय, आम्ही आल्यानंतर काय करू, ही आम्ही आता विरोधात आहोत देशामध्ये, त्यामुळे आम्ही आमचा मॅन्युफॅक्चर झालं की आम्हाला जर लोकांनी निवडून दिलं तर त्यानंतर आम्ही काय करू. आता त्याच्यावर जे टीका करताय पंतप्रधान चुकीचं आहे ना, त्यांना कशावर टीका करावं? हे शाकाहार मांसाहारावर बी बोलताय, कशावर बोला पंतप्रधान, कशावर बोलावं, थोडस ते चुकीचं आहे.
आश्वासनं जे दिले गेले.
महाराष्ट्रामध्ये जेव्हा सर्वपक्षीय बैठका झाल्या त्यामध्ये काँग्रेस पक्षाने भूमिका विशद केलेली आहे आणि सकल मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो राज्य सरकारला तो हाताळता आलेला नाही आहे किंवा तो मार्गी लावता आलेला नाही. त्यामुळं त्यांनी गुलाल उधळला त्या आरक्षणाचं काय झालं हे त्यांनी सांगावं. सकल मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे याची सविस्तर चर्चा राज्यभर झाली. अनेक बैठका या राज्य सरकारबरोबर मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्याने केल्या. राज्य सरकारच त्याच्यामध्ये तोडगा सुरुवातीपासून काढण्याचा प्रयत्न करत होता आणि राज्यामधली सामाजिक एकात्मता टिकून राहावी हे सगळ्याच राजकीय पक्षाने ही भूमिका सुरुवातीपासून स्वीकारलेली आहे. त्यामुळे चर्चा सुरू जेव्हा झाली तेव्हा राज्य सरकारच पुढं होतं आणि चर्चा आता झाली आणि निर्णय जाहीर केला तेव्हाही राज्य सरकारच होतं. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये आज राज्य सरकारला केंद्र सरकारला आरक्षणाच्या बाबतीमध्ये उत्तरं द्यावी लागतील आणि लोक विचारतायत हे आपण समजून घेतलं पाहिजे.
नाही, यात काँग्रेस पक्षाची भूमिका.
नाही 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 नाही.
काँग्रेसने ओबीसी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ही जरांगे पाटील असतील किंवा अन्य काही लोक असतील त्यांनी भूमिका घेतली, सबंध राज्यभर आंदोलन केलं. त्याच्यावर काँग्रेसनं एकच उत्तर दिले एका ओळीत, या देशाची जातनिहाय जनगणना करा, विषय संपला. जातनिहाय जनगणना करा, मराठ्यांचं मराठ्यांना मिळेल, मुस्लिमांचं मुस्लिमांना मिळेल, ख्रिश्चनांचं ख्रिश्चनांना मिळेल, दलितांचं दलितांना मिळेल, सगळं ओके होईल ना. आणि आरक्षणाची मर्यादा जी 50% आहे ते आम्ही ओलांडतो ना, कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आम्ही देतो, हे त्याच्यातलं दोनच ओळीचं उत्तर आहे बस.
म्हणजे मान्य आहे तुम्हाला.
लक्षात आलं नाही, जात निहाय जनगणना झाल्यानंतर प्रत्येक समाजाला त्याचं आरक्षण मिळणार आहे. ओबीसीचं ओबीसीला मिळेल, मराठ्यांचं मराठ्यांना मिळेल, सगळ्यांना मिळेल ना.
म्हणजे तोपर्यंत द्यायचं नाही. हा.
तोपर्यंत
न्याय जनगणना करा आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवा.
म्हणजे याचा अर्थ तुमचा विरोध आहे का पाठिंबा आहे?
आजचा विरोध आणि पाठिंब्याचं आम्ही उत्तरच दिलं ना, जात निहाय जनगणना झाली की सगळेच प्रश्न सुटतायत.
त्याला वेळ लागणार ना.
नाही नाही, आम्ही करतोय ना, पहिला अजेंडा तो आहे आमचा. सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिलं उत्तर ते आहे, पहिलाच निर्णय तो आहे, जात न्याय जनगणना करा.
मूळच ते आहे आमचं. आम्ही इतक्या वर्ष आम्ही आरक्षणासाठी भांडलो, आम्ही आंदोलन केली. त्याचं उत्तर आहे जात नाही जनगणना करा, दलितांचं दलितांना द्या, मुस्लिमांचं मुस्लिमांना द्या, मराठ्यांचं मराठ्यांना द्या, ओबीसीचं ओबीसीना द्या आणि 50% मर्यादा वाढवा, संपला विषय.
सर, आता
आयोग या देशामध्ये निवडणुका घेतात आणि निवडणूक आयोगाने काही आचारसंहिता या देशामध्ये घालून दिलेली आहे आणि त्या आचारसंहितेच्या अखत्यारीमध्ये आपण सगळे निवडणुका लढवतो. त्यामुळं त्याच्यामध्ये या अशा मुद्द्यांना कुठेही जागा निवडणूक आयोगाने ठेवलेली नाही याची आपल्याला कल्पना आहे. संविधानामध्ये आणि निवडणूक आयोगाच्या निवडणुकांच्या कायद्यामध्ये आपण लोकशाहीची काही सूत्र आहेत त्याच्यावरच निवडणुका लढतो आणि याच्यामध्ये जातीचा, धर्माचा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उपयोग करू नये असं निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे.
मतदानावर काय परिणाम होईल का?
म्हणजे ते जर आपण निवडणुकांमध्ये जर तो मुद्दाच आणणार नसू, मतदानावर परिणाम कसा होईल? जन्मच रामनवमीचा आहे माझा जन्म, त्यामुळं आता राम हा आपल्या सगळ्यांसाठीच काय आहे हे आता आपण त्याचा खुलासा करण्याची वेळ जर आपल्यावर येणार असेल किंवा तुम्ही आणणार असाल तर ते किती संयुक्तिक आहे याचा विचार आपण सगळ्यांनी केला.
तर काँग्रेसनं किती ओबीसी उमेदवार या लोकसभेसाठी महाराष्ट्रामध्ये उभे केले आणि उद्या भविष्यात तुम्ही नेतृत्व करता ओबीसींचं, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाही, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे त्यांना
आता जी लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये मी क्रमवार सांगतो. Ravindra Dhangekar OBC, Vikas Thackeray OBC, Pratibha Dhanorkar OBC, doctor Padole OBC, अजून कोण तुम्हाला पाहिजे? खळगे OBC, doctor Kharge SC मध्ये आहे, एका रिझर्वेशन मध्ये आहे. पण ओबीसी ना एवढी संधी दिलेली आहे. दुसरा प्रश्न जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि महानगरपालिका हा प्रश्न तुम्ही विचारला. आता याच्यामध्ये आमचं 27% आरक्षण ओबीसीचं आहे, परंतु ते आरक्षण हँगिंग आहे, कोर्टामध्ये आहे. ते कोणी सोडवायचं आहे? सरकारने सोडवायचं आहे. त्यांनी सोडवावं आणि आमचं आम्हाला आरक्षण द्यावं. नाही दिलं तर आम्ही रस्त्यावर आहेच. आम्ही काही गप्प बसणारी माणसं नाही आहे ना.
आणि आता पुढची जी
प्रमाणपत्र धारक आणि खरे म्हणजे काय फरक मला कळलं नाही.
लक्षात नाही आलं.
नाही, तुम्हाला काय म्हणायचं प्रमाणपत्र धारक आणि हे म्हणजे काय?
म्हणजे ज्याच्याजवळ ओबीसीचं प्रमाणपत्र आहे आणि जो खरा ओबीसी आहे तर त्याचं काय करायचं म्हणायचं?
अच्छा,
आता नवा शोध लावलाय.
आता भारत देशाच्या संविधानानुसार SC असतील, ST असतील, OBC असतील, यांना तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र हे आवश्यकच आहे. आणि OBCला जर निवडणुकीमध्ये उभं राहायचं असेल त्याला कास्ट व्हॅलिडिटी लागते.
लागते.
त्यामुळे संविधानाने घालून दिलेल्या अटी शर्ती याचं पालन आपल्याला करावं लागेल. तेव्हा काँग्रेस पक्षाला जेव्हा उद्या OBCना निवडणुकीच्या रिंगणामध्ये जर संधी द्यायची असेल त्याला प्रमाणपत्र लागतं.
आम्ही नाही, याचं उत्तर भाजपच देत आहे. भारतीय जनता पक्षाच्या दोन खासदारांनी काल एका नव्या खासदारांनी सांगितले की 400 पार आम्ही म्हणतो, याचा अर्थ आम्ही संविधान बदलणार. आम्ही म्हणलेलो नाही, हा मुद्दा भाजपने आणला पुढं, त्याला आम्ही समर्थन देतो की त्यांची इच्छा काय ते व्यक्त करताय. आम्ही नाही म्हणलेलो. भाजपचे दोन खासदार म्हणतात, पण त्या दोन खासदारावर भाजप काही कारवाई करत नाही, काही कॉमेंट करत नाही, याचा अर्थ ते मनीषा आहे असं आमचं म्हणणं आहे.
त्यासाठी त्याने बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलायची आहे, त्यांच्याकडे पॅरलल संविधान तयार आहे, त्याच्या अंमलबजावणी त्यांना करायची म्हणून ते 400 पार आहे. पण ते होत नाही, 100च्या पुढे 150च्या पुढे ते जात नाही. ते आता तुम्ही करा बघा, तुम्ही सर्वे करा.
ओके.